विदर्भ महसूल सेवक संघटनेचा.
असं जीवन जगण्यापेक्षा मेलो तरी चालेल. पहा भावनात्मक आव्हान कोतवाल महसूल सेवक यांचे. कोतवाल महसूल सेवक यांचे संयम तोडू नये, विश्वासाला तडा जाऊ देऊ नये. मंगेश जांभूरकर, कार्याध्यक्ष, विदर्भ महसूल सेवक संघटना यांचे धरणं आंदोलन प्रसंगी वक्तव्य.
हे सुद्धा आम्ही पाहिलेलं आहे.
पहा GRAPHENE WORLD NEWS.
मागील 3 दिवसापासून विदर्भ महसूल चतुर्थ श्रेणी सेवक संघटनेचे इथे आंदोलन सुरू आहे. काय सांगाल सर, काय मागण्या आहेत तुमच्या?
सर्वांना माझा नमस्कार. मी मंगेश जांभूळकर, विदर्भ कोतवाल संघटना कार्याध्यक्ष. आणि आमची मागणी हे आमचं पद हे इंग्रजांच्या काळापासनं 24 तास शासनाला सेवा देणारं पद आहे. महसूल विभागातील सर्वात अतिशय महत्त्वाचं पद आहे. एकंदरीत सांगायचं झालं तर जे मोठ्या मोठ्या विद्वान लोकांनी लिखित पुस्तकं जे आहे, UPSC असो, MPSC असो, त्या पुस्तकामध्ये आमची छोटीशी व्याख्या आहे की महसूल प्रशासनातील सर्वात महत्त्वाचा 24 तास सेवा देणारा आणि महसूल विभागाचा कणा म्हणजे कोतवाल. आता नवीन नाव झालेलं आहे आणि आमचं महसूल सेवक. नैसर्गिक आपत्ती असो, निवडणूक असो, जनगणना असो, कोरोनासारखी महामारी असू द्या, कोणत्याही कामामध्ये सर्वात आधी जर प्रशासनाला मदत करत असेल, त्याची माहिती देत असेल आणि शासनाची सेवा करत असेल, जनतेची सेवा करत असेल, तर तो म्हणजे महसूल विभागातील सर्वात महत्त्वाचा कर्मचारी म्हणून आमची ख्याती आहे. आमची ख्याती खूप मोठी आहे, आमच्या कामाचा व्याप्ती खूप मोठी आहे. परंतु त्या मानाने इंग्रजांच्या काळातील पद असून देखील अजूनपर्यंत आम्हाला कोणत्याही शासनाने, ते युती सरकार असो की आघाडी सरकार असो, आम्हाला न्याय दिलेला नाही. आमची एकच आणि एकच मागणी आहे शासनाकडे की आम्हाला चतुर्थ श्रेणीचा दर्जा द्यावा, आमच्या कामाची व्याप्ती बघून लवकरात लवकर न्याय द्यावा. आम्ही मागील 3 दिवसापासनं या संत्रा नगरीमध्ये माननीय महाराष्ट्र राज्याचे सर्वात लाडके मंत्री महोदय, महसूल मंत्री महोदय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, जे की या शहराचे पालकमंत्री देखील आहेत, त्यांच्या शहरामध्ये आम्ही बेमुदत कामबंद आंदोलनाला बसलेलो आहोत. कायद्याच्या चौकटीत राहून अतिशय शांतिप्रिय मार्गाने आम्ही आंदोलन करीत आहोत. आमचा जास्त अंत शासनाने बघू नये. आमच्या ज्या अवस्था आहे, आमची जी परिस्थिती आहे, आमची ज्या कामाची व्याप्ती आहे, एकंदरीत सर्व बाबीचा विचार करून आम्हाला शासनाने सरसकट लवकरात लवकर चतुर्थ श्रेणीचा दर्जा देऊन बहाल करावा, शासनामध्ये आमचं विलिनीकरण करावं, एवढीच आमची माझी संघटनेच्या वतीने नम्र विनंती आहे.
आराखड्यामध्ये तुमची नोंदणी नाही आहे का?
नाही सर, आम्ही फक्त मानधनी कर्मचारी आहोत. काम करताना काम करताना आम्हाला शासनाच्या कर्मचाऱ्यांप्रमाणे 24 तास सेवा द्यावं लागते. अतिशय सेन्सिटिव्ह पूर परिस्थिती असो, नैसर्गिक आपत्ती असो, निवडणूक असो, शासनाचे डिजिटली शासन डिजिटल होत आहे. शासनाला डिजिटल करण्याचं काम सर्वात आधी जर त्याची सुरुवात करत असेल महसूलमध्ये तर ते कोतवाल करतो. सर्व महत्त्वाच्या जबाबदाऱ्या 24 तास सेवा करतो शासनाची आणि सर्वसाधारण जनतेची. सर्वात जवळच्या जनतेचा जर कोणी कर्मचारी असेल तर तो कोतवाल आहे. तरी पण आम्हाला शासनाने अजूनपर्यंत चतुर्थ श्रेणीचा दर्जा दिलेला नाही. त्यांनी लवकरात लवकर आमची मागणी पूर्ण करावी.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे आंदोलनच्या वतीने हे आंदोलन सुरू आहे का?
हो.
प्रत्येक जिल्ह्यामध्ये?
विदर्भ कोतवाल संघटनेच्या पुढाकाराने संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील कोतवाल बांधव या आंदोलनाला जुळलेले आहेत आणि सर्वांच्या सहकार्याने हे आंदोलन एकदम शांतिप्रिय, न्यायप्रिय मार्गाने कायद्याच्या चौकटीत राहून हे आंदोलन यशस्वीरित्या पार पाडून राहिलेलो आहोत आम्ही विदर्भ कोतवाल संघटना.
विदर्भ कोतवाल संघटनेच्या माध्यमातून इथे जे आंदोलन सुरू आहे, तर या आंदोलनामध्ये पूर्ण विदर्भामध्ये किती कोतवाल तुमच्यासोबत जोडलेले आहेत आणि त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या राष्ट्राच्या मागण्या आहेत, तर त्या किती कोतवाल आहेत?
आता सध्या स्थितीत 2 ते 3 हजार लोक इथे या ठिकाणी जुळलेले आहे, जे गावोगावून भामरागड, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, सर्वच महाराष्ट्रातील कोकण इथले लोक या ठिकाणी उपस्थित आहे. परंतु बरेचसे लांबून लोक येण्यास तयार देखील आहे. आणखी संख्या वाढण्याची पण अपेक्षा आहे. परंतु आम्हाला शासनाने अत्यंत शांतिप्रिय मार्गाने आम्हाला आंदोलन करायचं आहे. तरी पण मग पोलीस प्रशासनाने आम्हाला फक्त आणि फक्त 3 दिवसाची परवानगी दिलेली आहे. त्यामुळे आम्ही लांबून येणाऱ्या लोकांना जे की एक एक 24-24, 36-36 तास प्रवास करून नागपूरला येण्यास इच्छुक आहे, आम्ही त्यांना थांबवून ठेवलेलं आहे. तरी पण आम्ही संघटनेने थांबवलं असूनसुद्धा आत्ताच्या क्षणी आमचे 3000 लोक आहेत. जर आम्ही त्यांना थांबवलं नाही तर या ठिकाणी 7 ते 8 हजार लोक आमचे जमल्याशिवाय राहणार नाही. आणि जर तेवढी संख्या जर जुळल्या गेली तर ते प्रशासनाला देखील सांभाळणं कठीण होऊन जाईल. म्हणजे त्यांची व्यवस्था करणे, त्यांच्या टॉयलेट बाथरूमची व्यवस्था करणे, राहण्याची व्यवस्था करणे.
या 3 दिवसामध्ये तुमच्या मागण्या जर मान्य झाल्या नाही तर समोरची भूमिका काय राहील?
होय. समोरची भूमिका आम्ही आमची स्पष्ट आणि शांतिप्रिय मार्गाने एकच भूमिका आहे की आमचं आंदोलन ज्या पद्धतीने सुरू आहे त्याच पद्धतीने शासनाने करू द्यावं. अन्यथा आमच्या कोतवाल बांधवांची, बरेचशा कोतवाल बांधवांची विनंती आहे आमच्या पदाधिकाऱ्यांना की आता आमरण उपोषणाला बसायचं, मेलो तरी चालेल आम्ही, परंतु हे असं जीवन जगण्यापेक्षा या ठिकाणाहून काहीतरी आपल्या पदरात पाडून घेऊनच जायचं. आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे आदरणीय महसूल मंत्री महोदय हे अतिशय न्यायप्रिय आणि अतिशय सर्वांचे लाडके आहेत, तर त्यामुळे त्यांच्याकडून आमची माफक अपेक्षा आहे आणि आमची मागणी ती वेळ आमच्यावर येऊ देणार नाही हे आम्हाला 100% त्यांच्यावर विश्वास आहे. त्यांनी देखील आमच्या विश्वासाला तडा जाऊ देऊ नये, आमच्या कोतवाल बांधवांचा संयम तोडू नये. लवकरात लवकर जे की रास्त मागणी आहे, अतिशय छोटीशी मागणी आहे, ती त्यांनी मंजूर करावी आणि कोतवाल पदाला शासकीय दर्जा देऊन शासनामध्ये त्याचं विलिनीकरण करावं, एवढी साधी माफक अपेक्षा आहे आम्हाला.